नमस्कार, मी दिगंबर सकट. लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकावर अनेक संकटांना समोर जाणारा हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. त्यांच्यावर अनेक हल्ले होतात, आर्थिक अडचणी येतात आणि म्हणून अनेक वर्ष पत्रकार बांधव या सरकारकडे आर्थिक महामंडळ व्हावं अशी ही मागणी करतात आणि ती मागणी पूर्तता होत नाही हे पूर्ण महाराष्ट्रातल्या, देशातल्या पत्रकारांना कळून चुकलेलं आहे. आणि म्हणून मीडिया असोसिएशन ऑफ इंडियाच्या वतीनं शीतल कर्देकर 10 जुलैपासून आझाद मैदान, मुंबई ते उपोषण करत आहेत. त्या उपोषणाला मी दिगंबर सकट, राष्ट्रवादी कार्याध्यक्ष युवक त्यांना जाहीर पाठिंबा देतो आणि सरकारने याची दखल घेऊन त्यांचं महामंडळ तात्काळ मंजूर करावं असे मी सरकारला आवाहन करतो.
मी संजय वसंत शिंदे, RPI Shirol तालुका सचिव, आठवले गट, असे आवाहन करतो की प्रसारमाध्यमातून काम करणाऱ्या माध्यमकर्मीसाठी कल्याणकारी मंडळ व्हावे, महामंडळ व्हावे. मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया माईच्या शीतल कर्देकर 10 जुलैला आमरण उपोषण करणार बसणार आहोत. सरकारने याची गंभीर दखल घेऊन काम करायला हवे. यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने जाहीर पाठिंबा देत आहोत.
जय भीम. मी उदय रघुनाथ कांबळे, वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका उपाध्यक्ष. लोकशाहीचा चौथा स्तंभ पत्रकार बंधूंच्यासाठी मीडिया असोसिएशन ऑफ इंडिया माईच्या संस्थापक शीतल कर्देकर ह्या 10 जुलै दिवशी आमरण उपोषण करणार आहेत. तर यांच्या या उपोषणासाठी मी वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुकाच्या वतीने आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देतो.